पहा, या ठिकाणी आपण या मुलीच्या म्हणजे अ, सहज योग आलेला आहे आणि ती या मुलीला ॲडमिशन नव्हतं, काय नव्हतं. अंगणवाडीमध्ये ह्या मुलीची फक्त नोंद होती शाळेत आणि योगायोगाने पाहुणे बाहेरगावी राहत होते म्हणजे कामाच्या निमित्तानं, आणि या मुलीची नोंद फक्त आजेगाव अंगणवाडी केंद्रामध्ये नोंद होती. त्याच्यानंतर ती पुढच्या वर्गात तिचं म्हणजे कुठं भटक म्हणजे कामानिमित्तानं ब- म्हणजे जा- बाहेरगावी जाणं असल्यामुळं या मुली जवळजवळ चार वर्षे अ, म्हणजे नुकसान झालेले. पण शासनानं नवीन जी पद्धत काढलेली शाळाबाह्य मुलाचं अ, की समावेशन करण्यात यावं, त्यासाठी या मुलीसाठी आम्ही अ, अध्यक्षांना फोन लावून, अ, आडोळ येथील अध्यक्षांना फोन लावून, हेडमास्टरांना फोन लावून, केंद्रीय मुख्याध्यापकांना फोन लावून की ह्या मुलीचं अशा पद्धतीनं समावेशन करण्यात येणार आहे आणि ह्या मुलीचं पुढचं जे भविष्य आहे ते निश्चितपणानं म्हणजे घडणार आहे. आणि हिला अ, सरांना फोन लावून की त्यांनी सांगितलं की या मुलीला चौथ्या किंवा पाचव्या वर्गात आपल्याला ॲडमिशन देता येते. असं या ठिकाणी या मुलीचे आणखी काही पालक मंडळींनी किंवा अम, समाजसेवकांनी की अशा मुलाचं समावेशन करण्यात या शिक्षकांना मदत करावी की जेणेकरून तिचं भविष्यात नुकसान होणार नाही.